करवीर तालुक्यातील चिंचवडे तर्फ कळे ग्रामपंचायतीचं यंदाचं हिरक महोत्सवी वर्ष आहे. या निमित्त ग्रामपंचायतीच्या स्थापनेपासून आतापर्यंत अनेक पदाधिकाऱ्यांनी गावची सेवा केली आहे. अशा सर्व सरपंच, उपसरपंच आणि सदस्यांचा तसंच कर्तृत्ववान व्यक्तींचा सत्कार करण्यात आला. भविष्यातही गावच्या सर्वांगीण विकासासाठी सर्वांना बरोबर घेऊन काम करू अशी ग्वाही सरपंच तेजस्विनी तडुलकर यांनी दिली. करवीर तालुक्यातील चिंचवडे तर्फ कळे ग्रामपंचायतीच्या हिरक महोत्सवी वर्षानिमित्त विविध कार्यक्रम घेण्यात आले. ग्रामपंचायत स्थापनेपासून सरपंच, उपसरपंच, सदस्य तसंच देशसेवेसाठी काम करणारे सैनिक, गावातील वेगवेगळ्या पदावर नियुक्ती झालेले अधिकारी, शाळेत विशेष प्रावीण्य मिळवलेले विद्यार्थी यांचा सत्कार ग्रामपंचायतीच्या वतीनं करण्यात आला. सरपंच तेजस्विनी तडुलकर यांच्या हस्ते सत्कार मूर्तींना आंब्याचं रोप आणि सन्मानचिन्ह देऊन गौरवण्यात आलं. ग्रामपंचायतीच्या माध्यमातून स्वच्छता, पाणी, रस्ते अशा भौतिक सुविधा पुरवण्यात आपण यशस्वी झालोय. गट तट न पाहता सर्वसमावेशक कारभार सुरू आहे. येत्या काळात गावातील उर्वरित सर्व विकास कामं पूर्ण करून चिंचवडे गाव विकासाचं मॉडेल करून दाखवू असा विश्वास सरपंच तडुलकर यांनी व्यक्त केला. यावेळी उपसरपंच अर्चना पाटील, शरद गुरव, कृष्णात पाटील, सरदार पाटील, अरविंद गुरव, सुनीता पाटील, रुपाली पाटील, ज्ञानेश्वर जाधव, शोभा सुतार, मंदाकिनी कांबळे यांच्यासह ग्रामस्थ उपस्थित होते.